आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. या दिवसाचे महत्त्व काय, दिव्यांची पूजा कशी करावी, या दिवशी मुलांना का ओवाळले जाते याविषयी जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहत आहात Daily Sagar. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणाही करतात. या दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवल्यास पितर प्रसन्न होतात असे मानले जाते. गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्या व्रत करतात, पूजा करतात आणि दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोष व पापांपासून मुक्त केले जाते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी सकाळीच घरातील दिवे, समया, निरंजने, लामण दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्याची पूजा देखील केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून प्रज्वलित करून ही दीपपूजा केली जाते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्याचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळले देखील जाते. लहान मुले ही वंशाचा दिवा असल्याचे मानले जाते, म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचे स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. दीपपूजेमध्ये कणकेच्या दिव्यालाही महत्त्व असते. सायंकाळी कणकेचे अकरा एकवीस दिवे बनवले जातात. कणकेचे गोड दिवे गव्हाचे पीठ, रवा आणि गूळ यांच्या मिश्रणाने केले जातात. मोदकाप्रमाणे कणकेचे दिवे बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाला दिव्यांच्या आकारामध्ये बनवले जाते. त्यामध्ये तुपाची वात लावून दिवे पेटवले जातात. त्यानंतर गोड कणकेच्या दिव्यांचे नैवेद्य दाखवून नंतर ते प्रसाद म्हणून खाल्ले जातात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.